कड्यात व्यापाऱ्याच्या घरावर दरोडा, लाखो रुपयांचा ऐवज लांबवला. पोलीस संरक्षण देण्याची बलदोटा परिवाराची मागणी. कडा येथील आडत व्यापारी दिलीप बलदोटा यांच्या राहत्या घरी रविवारी दिनांक 20 एप्रिल रोजी पहाटे अज्ञात चोराच्या टोळीने घराचे दार तोडून घरातील लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. कडा येथील आडत व्यापारी बलदोटा परिवार यांचा धामणगाव रस्त्याला कडा रेल्वे स्थानकाजवळ बंगला आहे. रविवारी पहाटे 2च्या सुमारास 10 ते 12 चोरांच्या टोळीने बंगल्याचे दार तोडून आत प्रवेश केला. दिलीप बलदोटा यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, हातातील ब्रॅसलेट हिसकावून घरातील एका खोलीत चाकूचा धाक दाखवून बसवून ठेवले आणि त्या खोलीसह अन्य खोलीतील सामानाचे उचकापाचक केली. त्यातून हाती लागलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम चोरी केली. घराशेजारील व्यक्तींना या आदळआपटची चाहूल लागताच त्यांनी पोलिसांना फोन केला. कडा पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे, पोलीस मजहर सय्यद आणि सचिन गायकवाड घोडके यांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली. तथापि गाडीच्या आवाजाची चाहूल लागताच चोरट्यांनी धूम ठोकली. आष्टी पोलीस ठाण्यामध्ये दिलीप बलदोटा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. तरी पुन्हा एकदा बलदोटा परिवार पोलीस ठाण्यात जाऊन पुरवणी जबाब देणार आहेत व किती रोकड लंपास झाली हे देखील सांगणार आहेत. तसेच आमच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी काय म्हणाले बलदोटा परिवार, पहा सविस्तर.
राहुल सुखलाल बलदोटा. 20 तारखेच्या पहाटे मध्यरात्री 2 वाजता किंवा 2:15 वाजायच्या सुमारास माझ्या घरामध्ये 6-7 जण बाहेर आणि 7 जण आतमध्ये माझं घर फोडून आतमध्ये आले. त्या आतमध्ये आल्यानंतर माझ्या भावाच्या दिलीप सुखलाल बलदोटा ह्याच्या रूममध्ये गेले. तिथं माझे भाऊ आणि माझ्या वहिनी त्या रूममध्ये तिथं झोपलेले होत्या. त्यांना 7 जणांनी आतमध्ये रूममध्ये प्रवेश करून त्यांना लगेच उठवलं. माझा भाऊ भयभीत होऊन खडबडून जागा झाला आणि त्याला काही लक्षातच आलं नाही नेमकं काय आलं. तर त्यांनी त्यांच्या हातातले शस्त्र आणि ते दाखवून माझ्या भावाला हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं की चुप बैठो, कुछ भी बोलना मत, चिल्लाएंगे तो मैं तुमको काट दूंगा. असं करून असा धाक दाखवून माझ्या घराच्या रूममध्ये दोघा जणांनी दिली माझा भाऊ आणि माझ्या वहिनीला चाकू आणि सूर्याचा धाक दाखवून तिथं थांबवलं आणि बाकीच्या 5 जणांनी मिळून सगळी रूममध्ये माझी सगळी कपाट ते सगळे उचकून त्याच्यामधलं सोनं, पैसे, माझ्या हातातलं सोनं ते उचकू लागले आणि ह्यांना धाक दाखवले. यांच्या हातात, माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रासलेट, माझ्या वहिनीच्या गळ्यावरती मंगळसूत्र, हातात अंगठी होती. तर ते वरबडायच्या आधीच आमच्या वहिनीने त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या हातातून वरबडू वगैरे करा, हिसकू नका, मी स्वतः तुमच्या हातात देते, हिंदीमधून सांगितलं आणि आम्हाला काय हानमार करू नका. अशा पद्धतीने त्यांनी आमच्या घरामध्ये चारही रूममध्ये त्यांचे सगळे दोन माणसं त्यांच्या माझ्या भावाजवळ आणि वहिनीजवळ थांबून त्यांच्यानंतर चारही पाचही माणसांनी माझ्या सगळ्या रूममध्ये त्यांचे सगळं उचकून माझं सगळं सोनं, नाणं, चांदी, रोकड वस्तू.
म्हणलं कोण आले? ते 7 जण बघितले, आम्ही एकदम भयभीत झालो. त्यांनी सगळ्या लाईट ऑन केल्या. नंतर आम्हाला गळ्याला अशी सुरी लावली आणि विचारलं कोण आहे ये, क्या है, क्या है आपके पास, किधर है सोना माल किधर है, असं विचारत होते. मग माझे मिस्टर उठले, त्यांना ओरडण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी गळ्याला त्यांच्या सुरी लावून दोघांनी त्यांना खूप धाक दाखवला आणि आवाज केला तर जान से मार देंगे असं म्हणायला लागले. नंतर म्हणाले माल किधर है, निकाल बाहेर, असे खूप धमक्या दिल्या. गळ्यातलं हिसकवण्याचा प्रयत्न केला, आम्ही सगळं काढून दिलं. माझ्या मिस्टरांनी ब्रासलेट ते सगळं त्यांच्या हातात देऊन टाकलं आणि काय असेल तर द्या म्हणायला लागले. ते नाही तर चुपचाप बैठो, नाही तर आपको जान से मार देंगे असं बोलत होते. नंतर त्यांनी सगळं पूर्ण जे रूममध्ये पूर्ण उचकापाचकी केली, सगळं सामान बाहेर काढून टाकलं, जेवढं त्यांना काय सापडेल तेवढं सगळं घेऊन गेले. आम्ही खूप भयभीत झालो होतो, म्हणजे मारण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला मारू नका, तुम्हाला काय पाहिजे ते घेऊन जा. मग नंतर त्यांनी सगळे बाहेरून दारं लॉक करून बाहेर निघून गेले. पोलिसांनी जे आवाज आला त्यांना काहीतरी, ते बाहेर पळाले.
की 13-14 माणसं हे निर्भीडपणे धारदार शस्त्र घेऊन जेव्हा एखाद्याच्या घरात घुसतात, उद्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं तर याला जिम्मेदार कोण असतं? प्रशासन असतं का कोण असतं? हे निर्भीडपणे धारदार शस्त्र घेऊन जेव्हा एखाद्याच्या घरात घुसतात, उद्या जीवाचं काय बरं वाईट झालं असतं तर याला जिम्मेदार कोण असतं? प्रशासन असतं का कोण असतं? आज FIR मध्ये त्यांनी 331(4) आणि 305 हे दोनच कलम लावून त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. हा साधा सुद्धा दरोडा नाही. उद्यातून आज आमच्या परिवारावर ही वेळ आलेली, उद्यातून एखाद्या अजून मोठ्या घरावर जर काही झालं आणि ह्याच्यात काही जीवितहानी झाली, केरूळला मागं एक प्रकरण झालं, अजून 2-3 प्रकरणं झालेले आहेत. याच मागच्या वर्षीच आमच्याच घरातून आमची बुलेट आणि ॲक्टिवा ही चोरी गेली होती. आणि परत ह्याच प्रकारच्या घटना जर अशा होत असतील तर मग प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की पोलीस प्रशासनानं थोडंसं ह्या घटनेकडं व्यवस्थित लक्ष देऊन याची सखोल चौकशी करावी. आता कालचंच उदाहरण आहे, मला एकच गोष्ट सांगायची की गळ्यातलं मंगळसूत्र नाही म्हटलं तर 2, 2.5, 3 तोळ्याचं मंगळसूत्र होतं, ब्रेसलेट होते, अंगठ्या होत्या, कानातले होते. हा ऐवज काय 2,32,000चा आहे का? कॅश गेली आहे. प्रथम दर्शनी जरी जी माहिती दिलेली तीच कमीत कमी 4-5 लाखाच्या पुढे जाते आणि तरी तुम्ही 2.32चा हे करतात. जीवी मारण्याचा प्रयत्न जरी नसेल, एखादा वार जरी नाही झाला, पण समोरच्याच्या मनात जेव्हा एखादी भीती येते की मला हे मारून टाकतील का, तरी सुद्धा आपण 307चा गुन्हा दाखल करतो, तो सुद्धा त्यांनी दाखल केलेला नाहीये. सचिन गायकवाड साहेब जर आले नसते तर 100% ही घटना खूप मोठी झाली असती. पण त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी जीवाची पर्वा न करता चोराच्या मागे ते धावले, त्यांच्यावर 2 दगड मारण्यात आले. पण ही पण गोष्ट लक्षात आणून द्यावं लागेल की जेव्हा तुम्ही रात्री पेट्रोलिंग करतात तर 2 पोलीस आणि 13 दरोडेखोर, तर एकही शस्त्र पोलिसांकडे नव्हतं. तर